नमस्कार मंडळी, स्वागत आहे फॅशन अँड स्टाईल चॅनलवर. आज आपण खास घरात घालण्यासाठी परफेक्ट अशा गाऊन डिझाईन्सचं सुंदर कलेक्शन घेऊन आलो आहोत, जे तुम्ही दिवसभर आरामात घालू शकता आणि त्याचबरोबर स्टायलिशही दिसू शकता. जर तुम्हाला थोडं ट्रेडिशनल आणि कलरफुल काहीतरी हवं असेल तर हे प्रिंटेड ऑरेंज, येल्लो किंवा मरून गाऊन परफेक्ट आहेत. यामध्ये डिटेलिंग खूप छान आहे आणि फॅब्रिक खूपच सॉफ्ट आणि ब्रेथेबल आहे. ज्यांना फुल स्लीव्स किंवा मोकळ्या स्लीव्स गाऊन आवडतात त्यांच्यासाठी ही सुंदर पर्याय आहेत. लाईट ब्ल्यू आणि गुलाबी रंगामध्ये फ्लॉवर प्रिंटसह हे गाऊन फारच एलिगंट दिसतात. घरात सहज वापरायला योग्य आणि सौम्य रंगाचे आहेत. डार्क आणि एलिगंट लुकसाठी ब्लॅक, पर्पल किंवा डीप ब्ल्यू शेडमधले गाऊन एकदम क्लासी दिसतात. काही गाऊनना ॲडजस्टेबल वेस्ट टाय आहे, ज्यामुळे फिटिंग अजून चांगलं बसतं. जर तुम्हाला हलके, आरामदायक पण स्टायलिश गाऊन हवेत तर मस्टर्ड येलो, पिंक आणि ग्रे शेड्सचे हे गाऊन निवडू शकता. यांचे प्रिंट्ससुद्धा खूप सुंदर आहेत आणि वॉश केल्यावरही रंग निघत नाहीत. हे संपूर्ण कलेक्शन आहे कॉटन, रियॉन किंवा लाईट विस्कॉस फॅब्रिकमध्ये, जे घरात काम करताना, आराम करताना किंवा पाहुण्यांसमोरही हे गाऊन चांगलं इम्प्रेशन देतील. तर अशा या सुंदर डिझाईन्स तुमच्या वॉर्डरोबमध्ये हव्यातच. तुम्हाला कोणता रंग आणि डिझाईन सर्वात जास्त आवडला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच फॅशन टिप्स आणि नवीन कलेक्शनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक द्या. भेटूया लवकरच एक नवीन ट्रेंडी कलेक्शन घेऊन. तोपर्यंत रहा सुंदर आणि रहा फॅशनेबल.